नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलांग. पाहू शकता तुम्ही इथे मी भजी बनवलेली आहेत एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये. हिरवी मिरची, लसूण, जिरं चेचून चांगलं त्याचे ठेचा बनवून मी इथे भजी बनवलेली आहेत आणि ती कशा पद्धतीमध्ये मी बनवली आहे ते मी तुम्हाला आता करून दाखवते. चला तर मग आता किचनमध्ये जाऊयात आपण आणि बघूयात. चला तर मग त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. लसूण, हिरवी मिरची आणि जिरं चेचून असं मी या भज्यांमध्ये घातलेलं आहे आणि कांदासुद्धा घातलेला आहे, कोथिंबीर. तर ते मी कशा पद्धतीमध्ये भजी केलेत ते आपण आता किचनमध्ये जाऊन बघूयात. हे बघा, पाहू शकता इथे मी एक स्टीलची एक वाटी असते ना, तेवढं चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला करायचे आहेत भजी, त्यासाठी इथे बघा दोन कांदे मी असे बारीक ह्याच्यात कट करून घेतलेले आहे. इथे हिंग घेतला आहे, जिरं, लसूण आणि हिरवी मिरची चेचून घेतलेली आहे. इथे मीठ घेतलं आहे आणि इथे आपल्याला ना थोडी हळद घ्यायची आहे. हे बघा इथे पाहू शकता, इथे कोथिंबीर कट करून घेतलेलं आहे. तर आपण इथे ना सोडा वापर करणार नाही आहे सोड्याचा. तर पहिले पिठामध्ये आपण इथे बघा हे चेचलेलं मिरची, लसूण आणि जिरं ते इथे घेतलं आहे. आता आपण त्यामध्ये टाकूया थोडासा हिंग. डाळीचं पीठ आहे ना, त्यामुळे तिथे हिंग घालायचा. थोडं नावापुरतं आपण इथे हळद घेतोय आणि थोडीशी ना इथे धने पावडर, ही थोडी जाडसरच वाटलेली आहे धने पावडर, थोडी धने पावडर इथे घेतोय. जिरं तर आपण चेचलेलं आहे तरी पण वरून थोडंसं इथे जिरं घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण यामध्ये घालतोय दोन मीडियम आकाराचे मी कांदे घेतलेले बारीक चिरून. आता आपण यामध्ये कांदा घालतोय, त्याचबरोबर कोथिंबीर पण आपल्याला इथे घालून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला ना चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. आता तुमचं चण्याचं पीठ कितपत आहे त्या अंदाजानुसार आपण मीठ घेऊ शकतो. आता तुम्हाला आता तुम्हाला भजी किती करायची आहेत त्या प्रमाणात आपण डाळीचं पीठ, कांदा, मिरची, कोथिंबीर हे सर्व त्या प्रमाणात आपण घ्यायचं. आता इथे तुम्ही पाहू शकता इथे सर्व आता मी पहिले असं मिक्स करून घेणार आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून सर्व असं कालवून घेणार आहे. आपण इथे सोड्याचा वापर नाही करणार आहोत, सोडा न टाकता आपण भजी करणार आहोत. हे बघा पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं सर्व कालवून झालेलं आहे.
इथे कढई तापायला ठेवलेली आहे. कढई चांगली तापली आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालूया. आता आपण काय भजी थोडीच करणार आहे ना, मग जास्त तेल नाही घालायचं. आता मी कसं सा वरण भात केलेला आहे ना, मग आता वरण भात केला आहे तर मग जोडीला काहीतरी थोडाफार पाहिजे नाही का चटपटीत, म्हणून म्हटलं चला थोडंसं पीठ घेतलं आणि म्हटलं थोडंसं कांदा वगैरे घालून आपली साधी सोपी भजी करावी. आपलं ना तेल तापलं आहे का ते पहिले ना आपण बघूया. पहिले एक अशी छोटीशी भजी सोडून बघूया तापलं आहे का तेल. हे बघा आता आपलं इथे ना तेल तापलेलं आहे चांगलं, पण हे बघा तेल तापण्यासाठी मी थोडंसं एक छोटंसं असं भजी सोडून बघितलेलं ना, तर हे बघा आता तो झाला आहे, म्हणजे आपलं तेल आता तापलेलं आहे. आता आपण भजी करू शकतो. हे बघा आता इथे मी गॅस पण कमी केलेला आहे. हे बघा इथे आता मी एक एक करून भजी सोडते. आपण छोटे छोटेच भजी करणार आहोत, मोठे नाही, कारण कसे ते मग ना तळले पण लगेच जातात आतमधून. आणि एक मीडियम गॅस ठेवायचा आणि मीडियम नंतर मग शेवटी काय करायचं, तेल चांगलं तापलं की गॅस मीडियम करायचा, म्हणजे कसं वरून ना ते आपल्याला झाल्यासारखे वाटतात पण आतमध्ये ते कच्चे असतात, म्हणून मीडियम गॅसवर चांगले ते आतून पण होतात आणि वरून पण छान असा गोल्डन कलर येतो. हे बघा तुम्ही पण नक्कीच अशी झटपट ना भजी करून बघा. माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा चांगला गोल्डन कलर आलेला आहे ना, एक बाजू चांगली अशी गोल्डन एक बाजू चांगली अशी गोल्डन होऊन द्यायची आणि मगच भजी अशी पलटी करायची. हे बघा पाहू शकता तुम्ही इथे छान असे आपले बघा गोल्डन कलरवरती भजी आपली चांगली तळून झालेली आहे. हे बघा थोडी हळद टाकले ना त्यामुळे लालसर कलर आलेला आहे. तुम्ही हळद नाही टाकली तरी चालतं. हे बघा हे बघा किती सुंदर आपली भजी झालेली आहेत ना झटपट. हे बघा पाहू शकता तुम्ही इथे सर्व भजी मी इथे म्हणजे जे होतं ना बेसन पीठ आपण मिक्स केलेलं ते सर्व आता मी इथे टाकले आहेत. म्हणजे एका वाटीमध्ये बघा किती होतात ते. हे पण आता मी गॅस ना मीडियम केलेला आहे आणि शेवटी काढायच्या वेळेला गॅस जरा मोठा करायचा. बघा हा आधीचा एक घाणा काढलेला तो आहे, म्हणजे एका वाटीमध्ये एवढे आपले चार तीन चार माणसं आरामशीर खाऊ शकतात. ही बघा ही भजी आणि ही बघा ही.
हे बघा, पाहू शकता इथे आपली छान सुंदर सुरेख अशी भजी तयार झालेली आहे. बघा, तुम्ही पण नक्कीच करून खा अशी झटपट, काही वेळ लागत नाही. बघा, आपल्याला हे पापड पण आता तळून घ्यायचे आहे त्याच तेलामध्ये, ज्या तेलामध्ये आपण भजी तळले ना त्याच तेलामध्ये आपल्याला हे पापड तळून घ्यायचे. हे तांदळाचे पापड आहेत छोटे छोटे, मी काही घरी बनवलेले नाही आहेत, हे रेडीमेड विकतचे आहेत. भज्यांच्या जोडीला हे बघा इथे आपले तांदळाचे पापड आहेत, ते मी तळलेले आहेत. आणि आपल्या जेवणाची चव वाढावी म्हणून बघा इथे भजी आणि आपण इथे घेतलेले आहेत तांदळाचे पापड. आपला हा आजचा दुपारचा जेवणाचा बेत आहे, म्हणजे हे तोंडी लावायला केलेले आहे. कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.